धुळे शहरासह जिल्ह्याभरात दिवाळीचा सण साजरा केला जात असताना आणि दिवाळीच्या फराळावर ताव मारला जात असताना चोरट्याने जनतेचं दिवाळं काढलं आहे. धुळ्यासह जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी चोरट्यांनी घरफोड्या केल्या आहेत. चोरट्यांच्या हाती रोकड दागिन्यांसह लाखोंच्या ऐवजांचा फराळ लागला आहे. आज धुळे शहरातील भाजपाचे देवपूर मंडल अध्यक्षांचे घर फोडून रोकडसह दागिने असा लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. चोरट्यांनी प्रथमेश गांधी यांच्या घराबाहेर असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे डी व्ही आर देखील फोडून त्यातून हार्डडिस्क चोरून नेली असल्याची घटना घडली आहे. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या श्रीरंग कॉलनीतील नवतेज कॉम्प्लेक्स शेजारी राहणारे भाजपाचे देवपूर मंडल अध्यक्ष प्रथमेश गांधी यांचे तुळजाई प्रोव्हिजनच्या मागील घर व गोडाऊन चोरट्याने फोडले. या दरम्यान चोरट्याचे रोकडासह सोने चांदीचे दागिने असा सुमारे लाखोंचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या चोरीमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रात्री साडे अकरा वाजता घरात घुसलेला चोरटा पहाटे अडीच वाजता बाहेर पडल्याचे सीसीटीव्हीत दिसून आले आहे. तब्बल तीन तास चोरट्याचे घरातील साहित्य अस्ताव्यस्त करीत धाडसी घरफोडी केली आहे.